ओपनिंग तर चालू केलेलं नाही मी चालू याला भेट द्यायला आलो आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात संसार उभा करून अनेकांचे संसार चालवू शकतात ही ताकद ही शक्ती महिलांना उमेदनं दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात अनेक ब्रँड घेऊन इथं येतात पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळतं घरी बसून घरात गावात राहून त्या महिला काम करतात आणि त्यातून आर्थिक संपन्नता येते कुटुंब चालवायची क्षमता तयार होते आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होत आहेत स्वतःच्या पायावर उभा आहेत की ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येतात हे उमेदचं यश आहे मला कळत नाही आहे तुम्ही कुणाकडून ह्या माहिती घेऊन येता आणि कुणाकडून माहिती घेऊन तोच लाडकी बहीण योजना ही सरकारची योजना देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकारची योजना आहे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल काळजी करू नका हो सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज करून ते मानदेश जिल्ह्याची निर्मिती होणार आहे काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही वास्तविक असा प्रस्ताव अजून समोर आलेला नाही काही कल्पना काही लोकांच्या होत्या या संदर्भात काही लोक काम करतात तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोकं आहेत जो दुष्काळी पट्टा म्हणजे मानदेशी पट्टा जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो खानापूर आटपडी कवटे मंकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तरी तशा अनुषंगानं काही पुढं कारवाई झालेली नाही तुमच्या माध्यमातून तुम समजलेली आहे झालं तर बिलकुल स्वागत, स्वागत करू पण हे करत असताना शेवटी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहात काही भागात कमी विकास झाला असेल काही भागात विकास झाला असेल आणि या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती भौगोलिक परिस्थिती लोकांची मानसिकता त्या भागाची आवश्यकता त्या भागाच्या विकासाची आवश्यकता या सगळ्याचा विचार करून ते करायला लागेल आणि त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील तुमची सगळी सूत्र संपलेली आहेत तुमच्या सत्रांचा अंदाज संपलेले आहेत त्यामुळे आमच्या प मुख्यमंत्री मोदयांनी ठरवलेले आहे ज्या दिवशी सूत्र माहिती त्याची बंद करतील त्या दिवशी पालकमंत्री पदाची नेमणूक सव्वीस जानेवारी बिलकुल काय अडचण येणार नाही सव्वीस जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजारोहण करतील अजिबात अडचण